आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एस वेतन मर्यादा एकवीस हजार रुपये होणार, जाणून घ्या या योजनेबद्दल माहिती अधिक माहिती. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव channel Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. जर तुम्ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ई पी एफ आणि कर्मचारी पेन्शन योजनेत योगदान देत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी येत आहे. सरकार ई पी एफ अंतर्गत पगार मर्यादा पंधरा हजारवरून एकवीस हजार करण्यावर विचार करत आहे. पगार मर्यादा एकवीस हजार रुपये हा प्रस्ताव मंजूर झाल्यास ई पी एफ आणि कर्मचारी पेन्शन योजना योगदान मर्यादित ही तिसरी वाढ होईल. या बदलामुळे कर्मचाऱ्यांच्या ई पी एफ आणि E P S pension fund योगदानावरच परिणाम होणार नाही, तर निवृत्तीनंतर त्यांची पेन्शन वाढू शकते. सध्या जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार पंधरा हजारपेक्षा जास्त असेल तर तो कर्मचारी पेन्शन योजनेचा भाग बनू शकत नाही, जरी तो ई पी एफमध्ये योगदान देत असला तरीही. परंतु जर सरकारने ई पी एफ वेतन मर्यादा एकवीस हजारपर्यंत वाढवली तर ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन पंधरा हजारपेक्षा जास्त आहे ते ई पी एस योजनेत सामील होऊ शकतात. याचा अर्थ अधिक कर्मचारी आता ई पी एस अंतर्गत पेन्शन प्राप्त करण्यास पात्र होऊ शकतात. पगार मर्यादा एकवीस हजार रुपये, परंतु पगार मर्यादा एकवीस हजारपर्यंत वाढल्यास एक हजार सातशे एकोणपन्नासपर्यंत ई पी एसमध्ये योगदान दिले जाईल, ज्यामुळे ई पी एफमध्ये जमा होणारी रक्कम कमी होईल. उदाहरणार्थ, कर्मचाऱ्यांचा पगार पंचवीस हजार असल्यास त्याचे ई पी एफमध्ये योगदान आता एक हजार दोनशे एकावन्न असेल आणि ई पी एस पेन्शनमध्ये एक हजार सातशे एकोणपन्नास असेल. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत वाढ. पगार मर्यादितील ह्या वाढीचा सर्वात मोठा फायदा कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शनला होणार आहे. सध्या ई पी एस पेन्शनची गणना पंधरा हजारपर्यंतच्या पगाराच्या आधारावर केली जाते, परंतु पगार मर्यादा एकवीस हजारपर्यंत वाढवल्यास पेन्शनची गणना एकवीस हजारच्या आधारावर केली जाईल. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला लेटेस्ट अपडेट पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. असेच एकमेव चॅनल आपल्या सेवेसी.